Suresh Dhas, मुळात प्रश्न असा आहे की यावेळेस इतकी अतिवृष्टी होईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे एक साधारणतः अंदाज होता की 95% म्हणजेच समाधानकारकपेक्षा चांगला पाऊस यावेळेस होईल आणि यावेळेस खरीपाचा पेरा सुद्धा खूप चांगला झाला होता. म्हणजे खास करून मराठवाड्यामध्ये खरीपाचं क्षेत्र वाढलं होतं असं माहिती मिळते आहे.
100 पेक्षा सुद्धा 100%.
त्यात आणि हे नुकसान कधी झालं? जेव्हा पीक उभं होतं, म्हणजे काही दिवसांनी महिनाभराच्या अंतरात ते कापणीला आलं असतं आणि ते जास्त शेतकऱ्यांच्या जिवारी लागलंय.
नाही, 100 बरोबर आहे. पाऊस जो पडलेला आहे ते आता हातातोंडाशी आलेला जो घास आहे शेतकऱ्याचा, याच्यामधले जे जून महिन्यामध्ये पेरली ती फक्त 2 पिकं शेतकऱ्याच्या हातामध्ये गेलेली आहेत, ते मूग आणि उडीद.
हम्म
परंतु काही उडीदाची सुद्धा काढणी झालेली नाही, तो तसाच राहिलेला होता. मूग आणि उडीद सोडता बाकी सर्वच्या सर्व पीक जे आहे ते सगळेच्या सगळे पिकं, मका असेल, तूर असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हे सगळी पिकं जे आहेत खरीपाची, ही सगळीच्या सगळी पिकं शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहेत आणि आता काढायचेत. काढायला सुरुवात बी आपण करतो. कांद्याची लागवड सुद्धा जुन्या, म्हणजे तो लालही नाही आणि हा गावरान नाही, अशा ढेंगळ्या पद्धतीचा जो कांदा आहे तो कांदा लागवडीचं सुद्धा काम त्या ठिकाणी चालू होतं. आणि अशा वेळी पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे जेवढं रोप लावलं ते सुद्धा पूर्णपणे त्या ठिकाणी कामातून गेलेलं आहे. आणि कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर न आल्यामुळं हे दोन नदीचे जे पात्र आहे या पात्राच्या भोवतालची थोडी थिडकी नाही, प्रत्येक गावातली 200 हेक्टर, 300 हेक्टर, 400 हेक्टर, 100 हेक्टर जमीन जी आहे ती पूर्णपणे खरडून गेलेली आहे.
हम्म
आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं ओंडके, लाकडं, येड्या बाबळाची लाकडं ही सगळी वरून वाहत आली. वाहत आलेली लाकडं जे आहेत ते बंधारे जे आहेत आपले केटीवेर बंधारे, आता कोल्हापूर टाईप बंधारा ही संकल्पना 35 ते 40 वर्षापूर्वीची आहे.
हम्म
आता नवीन संकल्पना म्हणजे बॅरेजेस आले.
होय.
जिथे बॅरेजेस आहेत तिथे हे प्रॉब्लेम घडलेले नाही, परंतु केटीवेर ही जुनी संकल्पना आहे. त्याप्रमाणे आपण काय करतो, शेतकरी ते गेट काढून ठेवतो आणि गेट बंधाऱ्याच्या वरचा जो स्लॅब आहे त्या स्लॅबवर ठेवतो आणि ते काढून ठेवलं, परंतु हे ओंडके लाकडं हे जे आलं वाहून, काही ठिकाणी कोणाचे तार आहे, मच्छीमारांची जाळी आहे, ते सगळं जे वाहून आलं ते सगळं बंधाऱ्याला आडवं पडलं आणि आडवं पडल्याच्या नंतर त्या पाण्याला बसायला जागा राहिली नाही.
हम्म
मग ते स्लॅबच्या वरनं पाणी वाहिलं, म्हणजे थोडं तिडकं नाही वाहिलं, ते डोक्याच्या वरती, अगदी हाताच्या वरती आणि त्याच्यापेक्षा जास्त 10-10, 15-15 फूट वरून वाहायला सुरुवात झाली.
बापरे!
आणि ती वाहायला चालू झाल्याच्या नंतर रिव्हर बँक जी आहे कोल्हापूर पद्धतीच्या बांधाऱ्याची, रिव्हर बँक कट झाल्या आणि रिव्हर बँक कट झाल्या की ते आउट फ्लँकिंग झालं.
हं, हं, हं. हं.
ते आउट फ्लँकिंग जे आहे डायरेक्ट दुतर्फा, आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते पाणी घुसलं.
हां, म्हणजे बाहेर पडलं हं.
ते थोडं तिडकं नाही, 500 मीटर, काही काही ठिकाणी 700 मीटर पर्यंत एका बाजूलाच घळ पडत गेला. म्हणजे घळ पडत गेला म्हणजे ती जमीन खरडून निसती नाही गेली, ती जमीन वाहून गेली.
हं, हं, हं.
आता त्या
हो, म्हणजे खाली डोकं खडकला आला.
डायरेक्ट खडकालाच लागली. म्हणजे दोन दोन परस, आपण परस म्हणजे 7 फुटाचा वगैरे आपण पकडतो,
हो, हो. 6-6 फुटाची तरी एक-एक पुरुष म्हणतो आपण.
हा एक परस म्हणतो, त्या दोन दोन परस, तीन तीन परस खाली जे आहे. आणि साधारणतः कोणतंही गाव पकडलं, कोणताही एरिया पकडला तर नदीच्या कडेची जमीन ही ब्लॅक सॉइल जमीन असते, काळ्या मातीची जमीन असते, क्वालिटीची जमीन असते.
बापरे! हं.
ते नेमकं क्वालिटीचं जे धन आहे शेतकऱ्याचं ते सगळंच्या सगळं खरडून त्या ठिकाणी गेलेलं आहे. आणि 1.5-1.5 किलोमीटर, 2-2 किलोमीटर पर्यंत दोन नद्यांचा संगम जिथं होतो, एक मोठी नदी आहे तालुक्यातून वाहणारी, दुसरा एक छोटा ओढा आहे, नाला आहे, त्याला पण प्रचंड पाणी आलं.
हं. बरोबर.
ते पाणी मुख्य नदीने स्वतःच्या पोटातच घेतलं नाही, म्हणजे आतमध्ये शिरूनच दिलं नाही. मग ते पाणी न शिरल्यामुळं फुगारा जे आहे ते पाठीमागं वाढत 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 गेला. त्याच्यामुळं 2-1.5 किलोमीटर, 2 किलोमीटर नदीच्या पात्रापासून नदी वाहिल्यासारखं पाणी त्या ठिकाणी वाहायला सुरुवात झालं.
आणि ते सगळं शेतामध्ये घुसलेलं आहे.
म्हणून सगळं शेतामध्ये घुसलं, कारण पाणी पोटातच घेतलं नाही ना नदीने.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
मुख्य नदीने ओढ्याचं नाल्याचं जे गावागावावरून वाहणारे ओढे आहेत, नाले आहेत, 3, 4, 5 गावचा नाला आहे, 3, 4, 5 गावचा ओढा आहे, या ओढ्याचं पाणी मुख्य नदीने स्वतःच्या पोटामध्ये न घेतल्यामुळं ते 1.5-1.5, 2-2 किलोमीटर पर्यंत पसरत गेलं. आणि एकदा पसरल्याच्या नंतर मुख्य पाण्याचा प्रवाह त्याला मिळाला आणि मिळाल्याच्या नंतर ती जमीन खरडत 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 जे आहे ते खाली गेली. ते बरोबर घेऊन जात असताना पोल घेऊन गेली, ट्रान्सफॉर्मर घेऊन गेली, शेतकऱ्याच्या शेतातलं ड्रीप इरिगेशन घेऊन गेली, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या पाईपलाईन घेऊन गेलं. जे नवीन मुख्यमंत्री सौर कृषी योजना आहे त्या सौर पंपाचे जे वरचे त्याला सौर तयार करणारं जे मटेरियल आहे ते सगळंच्या सगळं घेऊन गेले.
हं.
काही विहिरी ज्या आहेत कडेच्या आणि शेतकऱ्यांच्या विहिरी, त्या संपूर्ण विहिरी बुजत गेल्या. म्हणजे डायरेक्ट इकडचा जो गाळा आला, दगड आली, माती आली, ती सगळीच्या सगळी त्या विहिरीत गेली. म्हणजे विहिरी सुद्धा संपूर्ण बुजत गेल्या. आता प्रश्न असा होणार आहे की याला आता खरडून गेलेली जमीन ही तयार आता तर काही होणारच नाही. हे तर पीक गेलं, पण पुढचंही पीक शेतकऱ्याचं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मार्च, एप्रिल आणि मे या 3 महिन्यामध्ये शेतकरी शेजारच्या मध्यम प्रकल्पातला किंवा गाव तलावाचा, पाझर तलावाचा जिथे कुठं गाळ शिल्लक असेल ते गाळ उचलून आणून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी टाकावं लागणार आहे. नंतरच ती शेती त्या ठिकाणी तयार होईल, अन्यथा पुढच्या वर्षी सुद्धा त्याला पीक घेता येणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती आहे.
Suresh Dhas साहेब, तुम्ही अगदी सोप्या शब्दात सांगितलं तरी मी हे सांगतो की आता Marathawada, खास करून पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा त्यात पकडा, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, त्यानंतर तर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, तिकडं छत्रपती संभाजीनगर जिल्हा, एवढंच नाही तर नगरचा काही भाग, पुढे बुलढाणा, वाशिम, यवतमाळचे 3-4 जिल्हे, तालुके, पुसद, दिग्रस, आर्णी, महागाव, उमरखेड, नांदेड जिल्हा, असा हा सगळा भाग जो आहे गोदावरी खोऱ्याचा, म्हणजे गोदावरीचा पट्टा तुमच्या तिकडचाही आणि इकडं पैनगंगा नदीचाही पट्टा, असा हा सगळा जवळजवळ ओला दुष्काळाच्या छायेत म्हणण्यापेक्षा इथं शेतीचं पुनर्वसन करणं आलं. जसं तुम्ही आता सांगितलं की शेती खरडून गेलेली आहे, माती वाहून गेलेली आहे, पुढचा रब्बी हंगाम हा काही आता होत नाही आणि पुढचा खरीप करायचा असेल तर त्या शेतीचं पुनर्वसन करावं लागणार आहे. गाळ टाकून दुसरीकडनं माती आणून तर आणि तरच त्याला खरीपाचं पीक पुढचं घेता येणार आहे. मी एवढी गंभीर परिस्थिती आहे तर मी तुम्हाला आता एक थेट प्रश्न विचारतो, सरकारनं जो आधीचाच मार्च 2023 च्या GR नुसार शेत पिकाची नुकसान भरपाई आम्ही त्यानुसार देऊ आणि 1 जानेवारी 2024 ला निवडणूक वर्षासाठी जो GR काढला होता, ज्यात मदतीच्या रकमा वाढल्या होत्या त्या कमी केलेल्या आहेत, तर एवढीशी मदत पुरेशी आहे का?
हे बघा, तो जो GR आपण म्हणताय बदलला, त्याच्यामध्ये फारसे निकष नाही बदलले. पूर्वी 3 हेक्टर पर्यंत एक वेळा मदत दिली होती, ती 3 हेक्टरची 2 हेक्टर वरती आणलेली आहे. आता 3 हेक्टरचं क्षेत्र मोठं क्षेत्र जे आहे, साधारणतः आमच्याकडची परिस्थिती म्हणाला तर 2 हेक्टर पर्यंतच, म्हणजे स्मॉल अँड मार्जिनल फार्मर,
म्हणजे 2 हेक्टर जरी म्हटलं तरी 5 एकर होते.
हा 5 एकरापर्यंतचाच शेतकरी मॅक्सिमम आहे. हा तुम्ही जे म्हणताय तो प्रॉब्लेम परभणी, नांदेड, यवतमाळ तिकडच्या भागामध्ये जास्तीचा येऊ शकतो.
हो, लँड होल्डिंग जास्त आहे तिकडं.
आणि 3 लँड होल्डिंग जास्त आहे. आमच्या इकडं लँड होल्डिंग कमी आहे. फक्त याच्यामध्ये काय करावं लागेल की हे खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीमध्ये निकष जे आहेत ते अत्यंत अपुरे आहेत, कमी आहेत. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी परवा भेटायला त्या ठिकाणी आलो होतो कॅबिनेटच्या आदल्या दिवशी, म्हणजे मंडेला. सोमवारी साहेबांना भेटून मी अशा प्रकारचं पत्र दिलेलं आहे. मला वाटतं काल कॅबिनेटच्या नंतर साहेबांनी त्याचा उल्लेखही केला आणि सकारात्मक त्याच्या बाबतीमध्ये आम्ही निर्णय करू अशा प्रकारचं मी बाईट त्यांची काल पाहिली. साहेबांनी सकारात्मक म्हणजे ते स्वीकारण्याच्या याच्यामध्ये 100% आहेत. परंतु याच्यामध्ये काय करावं लागेल की NDRF आणि आपले जे राज्य सरकारचे निकष आहेत एवढ्या पुरतं मर्यादित न राहता किमान खरडून गेलेल्या जमिनी आणि बुजलेल्या विहिरी या दोन बाबीच्या बाबतीमध्ये आपल्याला हेक्टरी 5 लाख रुपयापर्यंत केंद्र सरकारचे जे मनरेगा योजना आहे, जी योजना अशी जी आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही योजना जास्त चालत नाही, ही योजना चालते मराठवाड्यामध्ये, ही योजना चालते विदर्भामध्ये आणि मेजर नुकसान हे मराठवाड्याचं आहे. सोलापूर डिस्ट्रिक्ट जे आहे, सोलापूरला जे पाणी वाहिलेलं आहे, पाणी गेलेलं आहे, ते आमच्या इकडचं पाणी गेलेलं आहे.
हो, तिकडचं गेलंय.
सीना जे आहे
बॅकवॉटर सारखं, बॅकवॉटर सारखं गेलं. बॅकवॉटरचं कसं जातंय तसं गेलंय.
हा, आमचं जे पाणी आहे, कारण त्याचा उगम आमच्या इथे आहे, जे सोलापूर जिल्हा आणि आष्टी तालुका हा कृष्णा व्हॅलीमध्ये आहे. कृष्णा व्हॅलीमध्ये आणि माझा पाटोदा तालुका आहे, त्याचंही 4% लागवडी योग्य क्षेत्र हे कृष्णा खोऱ्यामध्ये आहे.
हो हो.
म्हणजे पाटोद्याहून जामखेड, जामखेडवरून लगेच खाली करमाळा आणि करमाळ्यावरनं ते माढ्यापर्यंत त्या ठिकाणी पाणी जातं परांड्याच्या मार्गे.
नागोला वगैरे. हा.
हा, परांड्याला पाणी साठलं जातं सीना मध्ये आणि त्याच्या खाली ते पाणी वाहिलेलं आहे. म्हणून सोलापूर डिस्ट्रिक्ट मधला तो दक्षिणेतला पार्ट अडचणीत त्या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे खाली एवढ्या खाली अडचणीत आला तर आम्ही किती अडचणीत. तर ही मनरेगा जी योजना आहे त्या योजनेमध्ये केंद्र सरकारने 266 कामं ही अलाउड केलेली आहे.
हो.
या 266 कामापैकी क्रमांक 59 नंबरला wasteland development and fallow land development अशा पद्धतीची परवानगी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्या परवानगीचा आधार घेऊन मनरेगाच्या अंतर्गत ह्या योजने म्हणजे शासनाने त्याला मान्यता देऊन GR करून तो नवीन GR जर केला तर 5 लाख रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मिळतील. आता 5 लाख रुपयामध्ये सुद्धा हे काम होणार नाहीये याची जाणीव मला आहे, परंतु त्याला बऱ्यापैकी आधार त्या ठिकाणी होईल आणि इतर मग तो इकडून तिकडून करून ते काम करू शकेल.